आताची सर्वात महत्त्वाची बातमी, Sangli त खाद्यपदार्थांच्या गोदामाला आग लागल्याची घटना घडलेली आहे. भीषण आगीत माल आणि गोडाऊन जळून खाक झाल्याची बातमी समोर येते. Sangli त खाद्यपदार्थांच्या गोदामाला आग लागली. आगीमुळे कोट्यावधींचं नुकसान झालेलं आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. Sangli त खाद्यपदार्थांच्या गोदामाला आग लागली आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण. दीपक, या आगीचं कारण स्पष्ट झालंय का?
आगीचं कारण हे शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं प्राथमिक पोलिसांचा अंदाज आहे. आणि आदिती फूड प्रायव्हेट लिमिटेड आहे, पेठ नाका म्हणजे हायवेवर ते हा कारखाना आहे आणि सकाळी 6च्या सुमारास ही आग लागलेली आहे. 5 ते 7 अग्निशमन दलाच्या गाड्यांनी त्या ठिकाणी तातडीनं दाखल होत ही आग नियंत्रणात आणलेली आहे. मात्र आगीचा धूर पाहता ही फार मोठी भीषण अशी आग लोकांना दिसत होती. मात्र आगीचं एक कारण जरी शॉर्ट सर्किट असलं तरी कोट्यावधींचं नुकसान झाल्याचं प्राथमिक बोललं जात आहे.
जी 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 तर दीपक, यात जीवितहानी झालेली आहे का आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे कसे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत? अग्निशमन दलाच्या गाड्या तिथे घटनास्थळी पोहोचल्याच आहेत, मात्र पोलीस यंत्रणा तिथे पोहोचली आहे का?
हो, या आगीचे लोट बाहेर पडल्यानंतर तातडीनं इस्लामपूर नगरपालिका असेल किंवा MIDC परिसरातल्या अग्निशमन दलाच्या वाहनांनी तातडीनं त्या ठिकाणी धाव घेतलेली आहे. पोलीस यंत्रणाही त्या ठिकाणी उपस्थित आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. मात्र या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान, कोट्यावधीचं नुकसान या मालकाचं झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद दीपक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर Sangli त आग लागलेली आहे, भीषण आगीत मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर यात कोट्यवधींचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. जीवितहानी झालेली नाहीये. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्यात, आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.